सर्वात प्रथम सुरू करण्याच्या आधी आपल्या सर्वांना मी आज सेवालाल महाराजांची जयंती, तर त्याच्या निमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आता आपल्या सर्वांना माहिती असेल की पुढच्या 2 महिन्यात, अवघ्या 2 महिन्याच्या कालावधीत आपल्या सर्वांसमोर एक महत्वाची निवडणूक येणार आहे, लोकसभेची निवडणूक, माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये 2 गोष्टी होतात प्रामुख्याने, दर निवडणुकीमध्ये 2 गोष्टी होतात आणि मी सांगतो त्या काय. पहिली गोष्ट अशी घडते की आपण ज्यांच्याबरोबर आतापर्यंत राहत आलोय, त्यांच्याबरोबर मोठे झालोय, ज्यांना आपण एका हाक मारली तर ते एका हाकेवरती आपल्या मदतीसाठी यायचे, ज्यांच्याबरोबर आपण आपल्या गावामध्ये मोठे झालोय, ज्यांच्याबरोबर आपली पोरं बाळं खेळली, ज्यांच्याबरोबर आपण एका ताटात जेवलो, त्या लोकांना, त्या आपल्या गावकऱ्यांना, त्या गावातल्या आपल्या बंधूंना दोन समाजांमध्ये आणि जातीपातीमध्ये इकडचे राजकारणी जशी निवडणूक येते तशी तुम्हाला विभागतात. आणि दुसऱ्या बाजूला काय होतं की दुसऱ्या बाजूला आता इकडे आपले अकोटचे विधानसभेचे मागचे उमेदवार तसेच वंचित बहुजन आघाडीचे संतोष राहटे साहेब आलेले, तसेच युवक आघाडीचे जियाबाई सुद्धा इकडे उपस्थित आहेत. तर पहिली गोष्ट अशी होते की ज्यांच्याबरोबर आपण राहत आलोय तर इकडचे राजकारणी त्यांच्या मतं मिळवण्यासाठी किंवा त्यांच्या सत्तेच्या राजकारणासाठी आपल्या गावातलं येऊन संतुलन बिघडवतात आणि दोन जातींमध्ये, दोन धर्मांमध्ये तीड निर्माण करतात. आणि ते प्रत्येक निवडणुकीला होत आहे. ज्या समाजाबरोबर आपलं नीट होतं, ज्या समाजाबरोबर आपलं काही गैर नव्हतं, ज्यांच्या पोरांबरोबर आपण खेळतो, ज्यांच्याबरोबर आमच्या आपल्या घरी येतात आणि महत्वाचं म्हणजे एका हाकेवरती आपल्या मदतीसाठी धावून येतात, त्या लोकांना आपल्यापासून दुसरी जात आहे तुमच्या विरुद्ध आहे म्हणून सांगून दूर करण्यात येतं, बरोबर की नाही? आणि दुसरी गोष्ट अशी होते की जेव्हा निवडणूक येते तेव्हा अजून 3 गोष्टी पोचतात आपल्या घरी, बरोबर. प्रचाराला माणूस येऊ नाही हो, बरोबर, त्यांची लोक येऊन पहिले पोचवतात नोटा, बाकी बाटल्या आणि मटण, बरोबर. पण हे सगळं होत असताना आपल्या सर्वांसमोर बरेचसे प्रश्न आहेत, बरेचसे समस्या आहेत, ते आपण सर्वांना माहिती आहेत. त्या आपण बरेचसे लोक इथे शेतकरी किंवा शेतावरती काम करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे मागच्या वर्षी कापसाचा भाव किती होता? 10,000. या वर्षी किती आलाय? 6,000 तरी पूर्ण मिळत आहेत का? नाही, 55 पर्यंत आलाय. तसंच मागच्या वर्षी सोयाबीनचा भाव किती होता? 7-8 हजार. या वर्षी किती आलाय?
4300, 4200, बरोबर? हा एक मोठा प्रामुख्याने प्रश्न आपल्या सर्वांसमोर उभा आहे. दुसरी गोष्ट, आपल्या सर्वांना अकोट अकोला रस्ता माहिती आहे. 7 वर्ष झाली काम चालू आहे त्या रस्त्याचं. त्या 7 वर्षांमध्ये दोनदा निवडणुकी झाल्या, खासदार परत खासदार झाले, आमदार परत आमदार झाले, पण रस्ता काय अजून बनला नाही. त्याच रस्त्यावरती एक गांधीग्रामचा पूल होता, माहितीये का? 4 कोटी खर्च केले, 4 कोटी. पहिल्या पावसात तो पूल वाहून गेला. आपण घरी बांधकाम करतो की नाही? जर 5,000चा पण बांधकाम केलं सिमेंट आणि विटा टाकून, ते तरी 3 वर्ष टिकतं ना. 4 कोटीचा पूल कसा वाहून जातो एका महिन्यामध्ये? हे ह्याच्यासाठी होतं कारण इकडच्या खासदारांनी आणि आमदारांनी पुलाचे पैसे स्वतःच्या खिशात टाकले. आणि अजून काय, तसंच आपण बघितलं तर आपल्या सर्वांसमोर बियाणाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उभा राहतो, शेतमालाला भाव मिळण्याचा प्रश्न आपल्या सर्वांसमोर उपस्थित राहतो, आपल्याला विजेचा प्रश्न अजून प्रामुख्याने आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो, तसंच पिण्याचा पाण्याचा मोठा प्रश्न आहे, शेतीला पाणी लागतं त्याचा मोठा प्रश्न आहे, आणि आपल्या समोर बरेचसे प्रश्न आहेत. पण निवडणूक आली की हे राजकारणी काय करतात की जातीपातीमध्ये आपल्याला वाटतात, आणि जातीपातीमध्ये जर आपण नाही वाटले गेलो तर इलेक्शनच्या आदल्या रात्री पाकिट, बाटली आणि मटण हे घरी बरोबर पोहोचवण्यात येतं. पण म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय की या वेळेस या निवडणुकीमध्ये आपण काहीही कोणत्याही अफवाला बळी नाही पडणार. त्यांनी कितीही जातीपातीचं राजकारण केलं तरी आपण त्याच्यात अडकणार नाही. आणि त्याच्याहून महत्वाचं, त्यांनी मटण, बाटली, पाकिट काहीही पाठवू दे, तुम्हाला ठेवायचंय नाही ठेवायचंय तो तुमचा घरातला प्रश्न, मी त्याच्यात पडत नाही. फक्त आपलं मत हे मटण, बाटली आणि पाकिटाच्या मागे नाही, आपलं मत हे विकासाच्या मागे जाईल एवढं आपण. कारण बघा, महाराष्ट्रामध्ये 2 प्रकारचा प्रयत्न केला यांनी. सर्वात पहिले 2 धर्मांमध्ये दंगल पेटवायचा प्रयत्न केला. पहिले हिंदू मुसलमान बाहेर काढलं. हिंदू मुसलमानच्या यांच्या दंग्या पेटवण्याच्या अजेंडावरती बाळासाहेब आंबेडकरांनी एका बादलीने पाणी टाकलं, तो काय दंगल पेटली नाही. म्हणून यांनी नवीन प्रयोग सुरू केला की बहुजन वर्सेस मराठा आपण भांडण लावून टाकू. एका ठिकाणी आपल्याला दिसतं की मराठा समाज आंदोलन करतोय की त्यांना आरक्षण पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी ओबीसी समाज, बहुजन समाज पेटून उठले की आमचं आरक्षण नाही गेलं पाहिजे. पण मित्रांनो, आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की या समाजांमध्ये कितीही भांडण असले तरी या दोन्ही समाजांना आज पटून कळलेले की जर त्यांना आरक्षण मिळवून द्यायचंय मराठा समाजाला आणि जर बहुजन समाजाला त्यांचं आरक्षण टिकवायचं असेल तर त्यांच्या समोर फक्त एकच उपाय, तो म्हणजे ऍडव्होकेट Balasaheb Ambedkar.
कारण मराठा समाजाने महाराष्ट्रभर आपल्याला माहिती असेल की नाही माहित नाही, पण आपल्याला बहुतेक वाचण्यात आलं असेल की महाराष्ट्रभर प्रस्थापित नेत्यांवरती गावबंदी टाकली होती. वाचलंय आपण सर्वांनी. आणि ह्याच समाजाने जेव्हा प्रस्थापित नेत्यांवरती गावबंदी टाकलेली आणि नेत्यांसाठी प्रवेश बंद केला होता, ह्याच समाजाने, मराठा समाजाने सकल मराठा समाजाच्या तर्फे प्रत्येक गावामध्ये जिथे बाळासाहेबांची सभा होती तिकडे स्वागताचे बॅनर लावले आणि त्यांनी स्वतः जाऊन बॅनर स्वागत केले बाळासाहेब. दुसऱ्या बाजूला बहुजन समाज आणि खास करून धनगर समाज, ज्यांना आज आरक्षण पाहिजे आणि बहुजन समाज जे आरक्षण टिकवून ठेवणार आहे त्यांना पण हेच म्हणणं आहे की आम्हाला आरक्षण मिळवायचं असेल तर आम्हाला आमच्या बरोबर बाळासाहेब हवेत म्हणजे हवेत. आणि ज्या बहुजन समाजाच्या मोठ्या सभा होतात त्या समाजांनी बाळासाहेबांना मार्गदर्शन करायला आणि त्यांचं नेतृत्व स्वीकारलंय. तर आपण हे समजून घेऊयात की आपल्या जिल्ह्यामध्ये असा एक नेता आहे जो आपल्याला जातीपातीमध्ये वाटण्याचं काम तर करतच नाही, पण इकडचे बाकीचे लोक जे आपल्याला जातीपातीमध्ये वाटण्याचं काम करतात ते Balasaheb Ambedkar थांबून सर्वांना एकत्र घेऊन सर्व तमाम वंचित, बहुजन, दलित, आदिवासी, मुसलमान सर्वांना एकत्र घेऊन बरोबर घेऊन चालण्याचं काम करतात आणि सर्वांचा विकास होईल या प्रकारचं काम Balasaheb Ambedkar नेहमी करतात. दुसऱ्या बाजूला परवाच बाळासाहेबांनी नागपूरमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. त्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये काय म्हटलं होतं की सोयाबीनला त्याचा बरोबर भाव मिळायला पाहिजे, कपासाला 10,000चा भाव मिळाला पाहिजे. आणि जुनी फेडरेशनची पद्धत होती, त्याच्या आधीची पद्धत होती की जो पैसा वरचा उरतो कारखानदाराच्या खिशात नाही जाणार, तो पैसा परत शेतकऱ्याला यायला पाहिजे. ही भूमिका परत बाळासाहेब आंबेडकरांनी मांडली. आणि म्हणून मी तुमच्या समोर उभं राहून परत एकदा विनंती करतो की या निवडणुकीमध्ये आपल्यापर्यंत सगळे चुकीचे अफवा पोचणार आहेत, सगळे चुकीचे अपप्रचार पोचणार आहेत, पण आपल्या सर्वांना आतमध्ये माहिती आहे की एक असा माणूस आहे जो आपल्यासाठी हक्काने लढतो, आपली कामं करतो आणि जातीपातीमध्ये आपल्याला न विभागता सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन सर्वांचा विकास कसा होईल याचं पूर्ण लक्ष घेतो. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ह्या निवडणुकीमध्ये मागे पुढे न बघता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या विकासासाठी एकच ऑप्शन आहे, एकच पर्याय, एकच मार्ग आहे, तो म्हणजे vanchit bahujan aaghadi आणि Balasaheb Ambedkar. म्हणून मी आपल्याला परत एकदा विनंती करतो की ह्या वेळेस आपलं मत अजून कुठेही न जाऊ देता आपलं मत आपल्या प्रगतीसाठी, विकासासाठी, तालुक्याच्या, आपल्या गावाच्या आणि येणाऱ्या पिढ्यांच्या विकासासाठी आपण फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांना निवडून दिल्लीत पाठवूया आणि मग आपणच आपल्या हाताने आपला विकास करूया.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.